नमस्कार, मराठ मोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. श्रावण महिना चालू झाला की आपले मराठी महिन्यानुसार सणांची रेलचेल चालू होत असते आणि श्रावणामध्ये रक्षाबंधन म्हणजेच नारळी पौर्णिमा विशेष आज आपण इथे ओल्या नारळाची बर्फी कशी बनवायची ही रेसिपी बघणार आहे. अनेकदा ओल्या नारळाची बर्फी आपण बनवत असतो, पण बनवण्याची पद्धत ही प्रत्येकाची वेगवेगळी असते. आज तुम्हाला माझ्या पद्धतीने अगदी तोंडामध्ये टाकताच विरघळणारी नारळ बर्फी बनवून दाखवणार आहे. तर चला कोणताही वेळ न घालवता पटकनी रेसिपीकडे वळूया. इथे 2 नारळ घेतलेले, फोडून आपल्याला व्यवस्थित पाठीमागचा जो काळा भाग आहे तो इथे काढून घ्यायचा आणि सुरीने आपल्याला इथे बारीक असे तुकडे करून घ्यायचे. 1 चमचा विलायची पावडर घेतलेली आहे, 1 वाटी साखर घेतलेली आहे. आता साखर आपल्याला गोड किती पाहिजे त्यानुसार कमी जास्त करू शकता. अर्धी वाटी दुधावरची मलई घेतलेली आहे, एक छोटी वाटी मी इथे मिल्क पावडर घेतलेली आहे आणि त्यानंतर इथे 1 वाटी आपल्याला दूध लागणार आहे. हे सगळं साहित्य आपण इथे बर्फीसाठी घेतलेले आहे. आता तुम्ही किती प्रमाणात बर्फी बनवताय, किती किंवा किती नारळांची बनवताय त्यानुसार हे प्रमाण आगमागं होऊ शकतं. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त सुद्धा करू शकता. मिक्सरचं मोठं भांडं घ्यायचं, त्यामध्ये खोबरं ओले काप सगळे घालून घ्यायचे. अर्धी वाटी दूध घातलेले आणि त्यानंतर मिक्सरला आपल्याला इथे बारीक पिसून घ्यायचे. आता इथे आपण खोबरं पिसून घेतलेले, त्यानंतर ना साखर आपल्याला यामध्ये घालायची. घेतलेली दुधावरची अर्धी वाटी मलई आपल्याला यामध्ये घालायची आणि राहिलेलं दूध आपल्याला यामध्ये ओतायचं. आता विलायची पावडरसुद्धा आपल्याला यामध्येच घालायची आहे आणि याचं आपल्याला बारीक अशी पेस्ट करून घ्यायची. जसं आपण मसाला वाटतो अगदी त्याच पद्धतीने आपल्याला ही पेस्ट इथे करून घ्यायची आहे. इथे मी कढई घेतलेली आहे, त्यामध्ये आपल्याला हे मिश्रण ओतून घ्यायचं आहे. तुपाचा वापर आता तुम्ही म्हणसाल तर इथे कुठेही मी तुपाचा वापर अजिबात केलेला नाही, कारण इथे आपण अर्धी वाटी घट्टसर अशी मलई यामध्ये घालून घेतलेली आहे. गॅसवरती कढई ठेवायची आणि एक चांगली उकळी येऊन द्यायची याला आणि त्यानंतर आपल्याला यावरती गॅस बारीक करून थोडा वेळ आपल्याला झाकून ठेवायचं, म्हणजे खोबरं चांगलं शिजलं जातं, मऊ लुसलुशीतपणा त्यामध्ये येतो. तर इथे मी झाकण ठेवलेले आणि अधनंमधनं मात्र हलवत राहायचं, नाहीतर काय होतं आपलं लक्ष जर नसेल किंवा आपण हलवलं नाही तर मिश्रण खाली तळाला लागण्याची शक्यता असते. तर इथे तुम्ही बघू शकताय 20 मिनिटांनंतर ना त्यामधलं जे पाण्याचं, दुधाचं, मलईमध्ये झालेलं दूध हे सगळं इथे सुकून घेतलेलं आहे. ह्या स्टेजला आपल्याला इथे एक वाटी आपण जेवढं मिल्क पावडर घेतलेले, दुधाची पावडर, ती आपल्याला यामध्ये घालून व्यवस्थित आपल्याला हे सगळं त्यामध्ये मिक्स करायचं. आणि इथे मात्र मी गॅस मीडियम ठेवलेला आहे. पहिला आपण गॅस बारीक ठेवला होता, आता इथे गॅस थोडासा आपल्याला इथे वाढवायचा आहे. व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. परत थोडंसं आपल्याला यावरती झाकण ठेवायचं आहे 5 मिनिट भरासाठी. तोपर्यंत आपण इकडे तयारी बाकीची करून घेणार आहे. आता ज्या भांड्यामध्ये आपल्याला बर्फी सेट करण्यासाठी ठेवायची आहे त्या भांड्याला आपल्याला इथे तूप लावून घ्यायचं, म्हणजे बर्फी सहज अशी निघते, खाली मिश्रण चिटकून बसत नाही. तर मी इथे केकचा ट्रे घेतलेला आहे, त्याला तूप लावून घेतलेलं आहे आणि त्या साईजचा बटर पेपर कट करून घेतलेला आहे आणि तो यामध्ये आपल्याला ठेवून घ्यायचा, म्हणजे बर्फी भांड्यातनं अगदी सहज निघते आणि तिला खालच्या साईडने एकदम प्लेन असा आकार येतो. तर ही आपली तयारी करून झालेली आहे. 5 मिनिटानंतर तुम्ही इथे बघू शकताय थोडंसं मिश्रण जे आहे ना माझ्याकडून लागलं गेलेलं आहे, पण काही हरकत नाही, ते एवढं लागलेलं नाही आहे की त्याचा जळकट वास येईल. व्यवस्थित परत एकदा आपल्याला हलवून घ्यायचं आणि इथे मी गॅस मोठा केलेला आहे आणि गॅस मोठा केल्याच्या नंतर आपल्याला हे सारखं हलवत राहायचं, कुठेही थांबायचं नाही. आणि असं हलवत राहिल्याच्या नंतर तुम्ही बघू शकता एकदम घट्टसर असं आपलं मिश्रण इथे जे बर्फीचं ते बनवून तयार झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला हे मिश्रण भांड्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे, ज्यामध्ये आपण सेट करायला ठेवणार आहे व्यवस्थित. आणि पूर्ण असं प्लेन आपल्याला हा वरचा भाग जो आहे तो प्लेन आपल्याला असा करून घ्यायचा. मिश्रण पूर्ण आपल्याला पसरून घ्यायचं आहे चारही बाजूनी आणि असं एकदम प्लेन करून घ्यायचं आहे. आता यावरती आपण कोणतीही ड्रायफ्रूट म्हणा किंवा तुम्हाला जे काय यावरती सजावट करायची आहे ती आत्ता लगेच आपण इथे करून घेणार नाही. तर बर्फी व्यवस्थित सेट झाल्याच्या नंतरनं तिला असा कडकपणा आल्याच्या नंतरनं आपण त्यावरती डेकोरेशन करून घेणार आहे. आता प्लेन करून घेतलेली ही बर्फी आपल्याला साधारणतः 2-3 तास फ्रीजमध्ये सेट व्हायला ठेवायची. थोडंसं भांडं स्टॅप करायचं. आता मी अगदीच 2-3 तासासाठी फ्रीजमध्ये ठेवली होती आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता तिला असा कडकपणा आलेला आहे आणि त्यानंतर आपल्याला भांड्यातनं काढून घ्यायची. तर सहज निघालेले आहे, भांड्याला काहीसुद्धा चिटकलेलं नाही आहे. आणि इथे तुम्ही बघू शकताय बटर पेपर जो आहे तो व्यवस्थित आपला निघाला गेलेला आहे. व्यवस्थित काढायचा, कोणतीच घाई इथे करायची नाही आहे. तर बटर पेपरसुद्धा आपण व्यवस्थित काढलेला आहे, एकदम प्लेन असा भाग झालेला आहे आणि बर्फीला असं जरासा आवळली गेलेली आहे, त्यामुळे आपल्याला व्यवस्थित वड्या इथे कट करता येईल. आता इथे वड्या तुम्हाला कशा आकाराच्या करायच्या आहेत त्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार याला कट करू शकता. तर मी असा डायमंडचा जो शेप असतो आपला काजू कतलीसारखा, तशी मी त्याची वडी इथे कट करून घेतलेली आहे छोट्या छोट्या प्रमाणात. तुम्हाला चौकोनीसुद्धा हवा असेल तर तुम्ही इथे तशाही घेऊ शकता. आता आपल्या वड्या कट करून झालेल्या आहेत. त्यानंतर ना मी इथे हिरव्या कलरचा म्हणजे ग्रीन कलरचा जो पिस्ता असतो तो पिस्ताचे असे छोटे छोटे पातळ असे मी काप करून घेतलेले. प्रत्येक वडीवरती आपल्याला थोडं थोडंसं बोटाने चिटकून घ्यायचं आहे. हे सगळं कधी करायचं, जेव्हा आपण वड्या कट करून झाल्या की मग आपल्याला हे वडीवरती चिटकून घ्यायचं आहे. आता तुम्हाला एक चिटकूनसुद्धा झालेलं आहे आणि आता वडी काढूनसुद्धा तुम्हाला दाखवलेली, किती सुरेख सुबक आलेली आहे, किती व्यवस्थित आलेली तुम्ही ते बघू शकताय. अगदी तोंडामध्ये टाकली ना तर लगेच विरघळेल. अगदी कलाकंद ज्या पद्धतीने असतो ना अगदी त्याच पद्धतीने आपली वडी जी आहे ना ती एकदम इथे मऊ लुसलुशीत अशी बनून तयार झालेली तुम्ही ते बघू शकताय. दुसरीसुद्धा मी तशीच काढून घेतलेली. वड्या दुसरी गोष्ट म्हणजे वड्या सहज निघल्या जातात, ते वडा तुटत नाही, काहीच नाही आणि दिसायला पण किती सुबक आहे. अगदी आपण हलवाईच्या दुकानातून घेतो अगदी त्याच पद्धतीने त्या इथे आपण करून घेतलेल्या आहे. रेसिपी अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला इथे दाखवलेली आहे, ती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. परत एकदा अशीच रेसिपी घेऊन भेटूया, तोपर्यंत बाय बाय.